धाटाव MIDC मधील एक्सेल इंडस्ट्रीज कंपनीतील कंत्राटी कामगाराचा संशयित मृत्यू. काल दिनांक 17 मार्च 2025 रोजी एक्सेल इंडस्ट्रीज कंपनीमधील पाण्याच्या टाकीमध्ये आढळला कंत्राटी कामगाराचा मृतदेह. एक्सेल इंडस्ट्रीज कंपनीमध्ये कंत्राट घेणारे लिंबोरे यांच्या कंत्राटमध्ये सुपरवायझर म्हणून गेली 25 वर्षे काम करणारे प्रवीण गणपत घोसाळकर, वयवर्ष 55, राहणार दमखाडी, रोहा, घरून रात्री 8 वाजता कंपनीमध्ये लॉकरमध्ये महत्त्वाची कागदपत्रे आणण्यासाठी जातो असे सांगून निघून आले व गेटवर सांगितले की 10 मिनिटमध्ये आलो, पण 30 मिनिटे झाले तरी आले नाही. म्हणून संपूर्ण सिक्युरिटी व कामगार यांनी पूर्ण कंपनीमध्ये शोधाशोध सुरू केली, पण काही शोध लागला नाही. त्यांचा मृतदेह सकाळी पाण्याच्या टाकीमध्ये तरंगताना दिसला. तत्काळ स्थानिक SVRCS team व रोहा पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांची टीम घटनास्थळी दाखल होऊन मृतदेह बाहेर काढण्यात आला व रोहा उपजिल्हा रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. पुढील तपास पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार म्हात्रे हे करीत आहेत. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.
सर्वप्रथम हा जो प्रकार घडला तो आमच्या किंवा मला वाटतं ह्या MIDCच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच घडला असेल. त्याची पार्श्वभूमी अशी आहे की रविवार हा दिवस होता. रविवारी कॉन्ट्रॅक्ट एम्प्लॉई अगदीच इमर्जन्सी असेल तर आमच्याकडे कामासाठी बोलवलं जातं, परंतु त्या दिवशी बापू लिंबोरे जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्या एकही माणसाला आम्ही कॉन्ट्रॅक्टच्या माणसाला आतमध्ये कामाला बोलवलेलं नव्हतं. प्रवीण घोसाळकर जो माणूस आहे तो त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये जवळजवळ 30 वर्ष काम करतो आहे आणि 30 वर्षाचं जे त्याचे संबंध कंपनीबरोबर किंवा सिक्युरिटी असेल किंवा कामगार असेल त्याच्याबरोबर जे आहेत, त्या विश्वासाने जेव्हा तो रात्री 9:35 वाजता गेटवर आला आणि 9:35ला गेटवर आल्यानंतर त्यांनी आमचे जे सिक्युरिटी गार्ड होते त्यावेळेला ड्युटीवर, त्यांना त्यांनी सांगितलं की मला मेडिकल इमर्जन्सी आहे, उद्या सकाळी मुंबईला जायचं आहे आणि मुंबईला जाण्यासाठी मला माझे पेपर्स माझ्या ऑफिसमध्ये आहेत, ते मला पेपर्स घ्यायचे आहेत, त्यामुळे मला आज सोडा, 5 मिनिटात मी परत येतो. सिक्युरिटी गार्डने पहिली गोष्ट त्यांना सांगितली की कॉन्ट्रॅक्ट एम्प्लॉईला ड्युटी व्यतिरिक्त आज सोडलं जात नाही, आजचा तर विकली ऑफ आहे आणि आजची ही जी वेळ आहे ती वेळ नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला आज सोडू शकत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही हाफ पॅन्टवर आलेले आहात, त्यामुळे तो देखील करू शकत नाही. परंतु त्यांनी जे सांगितलं कारण, आणि जर ते सोडलं नसतं तर दुसऱ्या दिवशी काही अनुचित प्रकार घडला असता तर त्याला परत जबाबदार धरलं गेलं असतं. आणि म्हणून माणुसकी या नात्याने तू 5 मिनटे जा, जाताना गेटवर एंट्री कर आणि एंट्री करून 5 मिनटात तुझे जे पेपर्स आहेत ते पेपर्स घेऊन परत ये असं सांगून त्याला सोडलं गेलं. तिथे एकच चूक झाली, त्यांनी तिथे त्याला एस्कॉर्ट करायला पाहिजे होतं, परंतु त्या वेळेला संडे असल्यामुळे तिथे 2च गार्ड होते उपस्थित, त्यामुळे ते जाऊ शकले नाहीत. त्यांनी त्याच्यावर विश्वास टाकला आणि त्याला 5 मिनिटासाठी आत सोडलं.
जाताना त्यांनी 9:35ला आमच्या रजिस्टरवर एंट्री केली. उलट 9:40 ही आउट टाईम पण त्याने टाकलं आणि तो आत गेला. 10 वाजले तरी तो परत येत नव्हता, म्हणून शोधाशोध सुरू झाली. सगळे आमचे कंपनीचे कामगार, सिक्युरिटी या सगळ्यांनाही बातमी कळल्यानंतर त्यांनी पूर्ण कंपनीचा कानाकोपरा रात्रभर शोधून काढला, परंतु ती व्यक्ती कुठेही सापडली नाही. सकाळी 8:30 वाजता मी जेव्हा कंपनीत आलो त्यावेळेला मला ही बातमी कळली. खरं म्हणजे रात्री 1 वाजून 10 मिनिटांनी मला ही बातमी समजली होती, परंतु मी त्यांना इन्स्ट्रक्शन दिल्या होत्या, आधी सगळं शोधायचा प्रयत्न करा, त्याच्यानंतर आपण पुढे पावलं उचलू. त्याप्रमाणे सकाळी 8:30ला मी ड्युटीवर आल्यानंतर तोपर्यंत देखील त्याचा तो मिसिंग आहे असं कळल्यानंतर शिवजयंती होती, त्यामुळे बंदोबस्ताला पोलीस असतील तरीसुद्धा मी 9 वाजता अधिकारी जे पोलीस आहेत त्यांना पहिला फोन लावला. फोन लावताना कॉन्ट्रॅक्टचा जो सचिन लिंबोरे जो मालक आहे त्याला सोबत घेतला आणि त्याच्याबरोबरच बोलणी करून अधिकाऱ्यांना फोन करून मिसिंगची केस दाखल केली. त्याच्यामध्ये रात्रीपासून जो घटनाक्रम होता तो पूर्ण घटनाक्रम त्यांना सांगितला गेला आणि त्याच्यानंतर त्यांनी आमच्याकडून माहिती मिळवून घेतली आणि सचिन लिंबोरेनंतर त्यांनी पोलीस स्टेशनला बोलवलं. त्याच वेळेला दुसरी स्टेप त्यांनी अशी घेतली की जे आशुतोष म्हात्रे म्हणून जे पोलीस आहेत त्यांना ताबडतोब इथे गेटवर पाठवलं. आशुतोष म्हात्रे माझ्या ऑफिसमध्ये आल्यानंतर त्यांना मी सांगितलं की रात्री हा प्रकार घडलेला आहे, आत्तापर्यंत तो माणूस मिसिंग आहे, तर जो जो CCTV footage आहे तो सगळं आम्ही तुम्हाला दाखवतो. तो CCTV footage दाखवून तुम्ही तुमच्या याने प्रयत्न करा. आम्ही मिसिंगसाठी देखील तुमच्या अधिकारी साहेबांना आम्ही सांगितलेलं आहे. त्यांनी CCTV footage बघितलं आणि त्याप्रमाणे त्यांची वरिष्ठांना त्यांनी कळवून त्यानंतर शोधाशोध चालू झाली. त्यावेळेला जे जे CCTV फुटेजमध्ये जो शेवटचा जो क्षण होता तिथपर्यंत ते गेल्यानंतर आजूबाजूचा परिसर शोधताना जी आमच्या ज्या वॉटर टँक आहे, स्टोरेज टँक आहेत कंपनीच्या, त्याच्यामध्ये एका टँकमध्ये 2 चपला त्यांना वर तरंगताना दिसल्या. म्हणून त्यांनी मग तिथे शोधाशोध चालू केली. सगळ्या टँक शोधतानाच थोड्याच वेळात ती एक बॉडीवर ती प्रोसिजर पूर्ण करून आम्ही त्याला कामाला घेऊ असं आश्वासन दिलं. त्यांनी आणखी एक रिक्वेस्ट केली की या कुटुंबाला काही थोडीफार मदत करता आली तर बघा. तर आमचे जे साईट हेड आहेत सपाटे साहेब, त्यांनी आमच्या वरिष्ठांना आम्ही कळवू, आत्ताच आम्ही कुठला शब्द देऊ शकत नाही, परंतु वरिष्ठांना कळवून काय करता येईल का असं सांगितलं. नंतर कॉन्ट्रॅक्टरला बोलवलं. कॉन्ट्रॅक्टरने त्यांना 2 लाख रुपयाची मदत, माझ्या माहितीप्रमाणे 2 लाख रुपयाची मदत आणि जे काही लिगल ड्यूज आहेत ते सगळं देऊ असं कबूल केलं. कारण त्यांनी ऑलरेडी त्या फॅमिलीला बरीच मदत केलेली आहे असं त्यावेळेला त्यांनी सांगितलं. आणि जी काही मदत आहे ती सगळी आणि त्या फॉर्मॅलिटीज आम्ही कंप्लीट करून त्यांना कुटुंबाला मदत करण्याचा प्रयत्न करू. त्याच्यानंतर 6:30 6:45पर्यंत ते मॅटर पूर्ण संपलं. त्यानंतर टँकमधून बॉडी काढण्यात आली, ॲम्ब्युलन्सला बोलवून बॉडी पोस्टमार्टमला पाठवून दिली. अशा प्रकारे सगळ्यांच्या सहकार्याने व्यवस्थित ती गोष्ट पार पडली. एक गोष्ट ह्याच्यात सांगण्यासारखी आहे, आमचा निग्लिजन्स म्हणण्यापेक्षा माणुसकी आम्ही दाखवली आणि त्या माणुसकीमुळे पुऱ्या MIDCला जो काही धडा मिळाला पाहिजे तो मिळाला. ह्यापुढे आमच्या कंपनीमध्ये कुठलीही व्यक्ती, अनोळखी व्यक्ती असेल, ओळखीची व्यक्ती असेल, तरी तो आमची जी काही सिक्युरिटी आहे त्याच्या ज्या काय आम्ही फॉर्मॅलिटीज किंवा आमचे जे काही याच्या पुढच्या ज्या सिस्टीम्स असतील त्या पूर्ण केल्याशिवाय आत येणार नाही, हे याची आम्ही नक्कीच दक्षता घेऊ आणि ह्यापुढे असा कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही याची ॲज अ कंपनी म्हणून आणि ॲज अ HR manager म्हणून मी तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद.